नमस्कार सर्वांना. माझं दूध आणायला. देवा दादा नमस्कार. झालं का जेवण? मी लाईव्ह चालू केला आता, पुन्हा बंद केला, कारण दूध राहिलं तर आणायचं, तापायचं राहिलं होतं. तर झाले की जेवण वगैरे? पाऊस आहे का? बाबासाहेब दादा नमस्कार. झालं हो, झालं जेवण. तुमचं झालं का? Thank you दादा. पाऊस आहे का? शेतात काय केलंय आता सध्या? काय बनवलं जेवण आज? कांदा पोहे. आज कार्यक्रम होता, तिकडे गेलो होतो, त्याच्यामुळं आज कांदा पोहेच. काम चालू आहे शेतामधले, भुईमुग काढायचं, पुन्हा कपाशी लावायचं, त्यामुळं वेळच नव्हता भेटत. काल दुपारी जरा वेळ आलते बघ, इतका कंटाळा आला ना, पुन्हा बंद करून टाकला मग. आता म्हटलं चला, आता आज्ञा पण झोपली होती. सूरज, सूरज नमस्कार. काय करतोय? पुण्यालाच आहे का घरी आलाय? नाही का पाऊस? हा, आम्हाला पण 3 दिवसापासून पाऊस नाही. जेव्हा शेंगा काढत होतो तेव्हा दररोज पाऊस होता, आता पाऊसच नाही. हो, पेरण्या झाल्यात. पेरण्या म्हणजे बाजरी राहिली पेरायची, वावर नीट करायचे अजून. आम्ही केलं चिकन. आज कोण वार? बुधवार. ठीक आहे. काल एकादस होती ना. आज कार्यक्रम होता चुलत्यांचा, तिकडे गेलो होतो आणि तिकडे गुलाबजाम ते खाल्ले, मग असं भूकच नव्हती आज.
हा, करतो ना, बाजरी, गहू सगळं असतं. बाजरी पण लागतेच ना हो. तुम्ही आले का नाही घरी अजून? हा, भाऊ सदा दुसरे का शेळके का? हा, तुम्हीच तुम्हीच. तुम्हालाच म्हटलंय, वांभरीला नाही आले तुम्ही. ऊस नाही दादा. चालू आहे लागण करायचं, मग चाललंय निर्णय नाही का. अजून करायचे नाही करायचे, पण करायचंय एका शेत वावरामध्ये. ऊस पण असतो. दुसऱ्या पिकात जास्त पैसे, ऊसाचं नाही एवढे पैसे, कष्ट कमी असतं बरं का ऊसाला. हा का? कधी भेटणार सुट्टी? भेटल्यानंतर मला नक्की फोन करा. नवीन जर असं चॅनल की सबस्क्राईब करा. भरपूर जण लाईव्हमध्ये, तर सबस्क्राईब पण करा चॅनल. गणेश दादा नमस्कार. काय करता काय नाही, तुमचं गप्पा मारते. नवीन असेल नक्की सबस्क्राईब करताय करा. हो का? हो, नक्की या बरं का, म्हणजे फोन करा मला. बंडू दादा नमस्कार. झालं का जेवण? हा का? बसले. आज कार्यक्रम होता ना, तू दिसला तुम्हाला, पण तू लय माझ्यापासून लांब होता, मग बोलणं झालंच नाही आपल्या दोघांचं. हो बंडू दादा. मोबाईल समोर आलं की लगेच डोळे हे होते. वरुण दादा नमस्कार. बंडू दादा, शेतात काम झाले का ताई? हो, आता शेतातलं काम झाले, म्हणजे पीक उभारलंय समजा नाही का. पण सध्या निवांत आहे. हा ना, मी बघितलं तुला तेच, मग मी तुला बघितलं होतं.
मनु काय? मनु दादा हाय. हा, पण बघितलं तू मम्मी सोबत बोलत होता तेव्हा बघितलं होतं. म्हटलं जाऊ द्या, हा काही ते. आणि बरेच जण माणसं होते नाही का, पाहुणे वगैरे, मग नाही बोलणं आलं. Thank you Bandu दादा. हा, आल्यानंतर या. पुढच्या महिन्यात या, नाही तर त्याच्या पुढच्या या. पण आल्यानंतर खरंच या. काय म्हणताय, शेती करताय? कोण, आम्ही का? बाबासाहेब, तुमचा नाही कळालं मला काही मेसेज. शेती करताय म्हणजे काय? मी करते का तुमचं? नाही कळालं मला काही. मोठा व्हिडिओ खूप छान आहे ताई. कोणता हो? कपाशी लावण्याचा का दुसरा? कॅमेरा पकडायलाच कोण नसतं, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे. स्वतःने व्हिडिओ बनवायचा, सगळं काही आपणच करायचं. माझं कॅमेरा पकडायलाच कोण राहत नाही. शॉर्ट व्हिडिओ कसं असं समोर ठेवून दिलं तर जमतं, पण शेतातले व्हिडिओ काढायचे म्हटलं तो कॅमेरा हातात घेऊनच करावं लागतं नाही का? मी पण. हा का, किती वर्ष सर्व्हिस असते? अजून किती वर्ष राहील दादा तुमचे? लागवड, कापूस लागवड चालू आहे. हा, आमची झाली, तुमची चालू आहे का? हा बाबासाहेब दादा, शेती करते. शेतातले व्हिडिओ असतात आमचे. शेती भरपूर आहे, शेतीच करते. 6 महिने बस, हा का? आणि किती वर्ष सर्व्हिस असते ती? 6 महिने म्हणजे आलीच आहे दिवाळी. 2025 पर्यंत समजा. आलीच आहे जवळ. सर्व्हिस किती वर्ष होती? 22 वर्ष भरपूर झाले. म्हणजे काय दुपार जेवणाचा व्हिडिओ. हा का? हा भाऊ सदा, भरपूर झाली बस. आता बाकीचे आयुष्य आपल्या घरच्या फॅमिली सोबत काढायचं नाही का?
वनवास आहे का? हा, मग काय वनवास. किरण दादा, खूप दिवसानंतर लाईव्ह वरती. स्वागत आहे तुमचं, खूप स्वागत आहे. झालं का जेवण? पाऊस आहे का? नाही, तुम्ही पहिले रोजच लाईव्हला, आपण आता हे लय आलेच नाही, म्हटलं काय झालंय काय ना. काय करताय? जेवण वगैरे झालं? हा, मग माझं लक्ष असतं हो, कोण येतं कोण नाही येत. आज थोडी आपण समोर समोर जरी नसं भेटलो, पण लोगोवरून नावावरून तर ओळखते ना, असं थोडी असतंय. एक फॅमिलीच असते युट्यूब फॅमिली, ते फेसबुक फॅमिली, म्हणजे ती एक फॅमिलीच असते आपल्या. नाही, असं थोडी आहे. विसरण कसं काय मी तुम्हाला? आपल्या माणसाला नाही विसरायचं कधी. रिटायरमेंटचा कार्यक्रम असतो ना, तर माझ्या चुलत्यांचा पण होता आज. हा, येईन, फोन करा तुम्ही फक्त, येईल. नाही, फोन करा ना तुम्ही, येईल, नक्की येईल. आणि आपण जवळ पण आहे राहील त्याच्या, वांबोरी काय आम्हाला लांब नाही, जवळ आहे. तुमची कोणता हो? कोणत्या दादांच्या व्हिडिओवरती?
काय हो? काय म्हटले? हो, गाडी ना, गदी ना, नाही कळलं. दाळे दादा कोण हो? मी केली असं असं ना, आवडल्यानंतर मी करते कमेंट, असं काय नाही. काय? हा, रिटायर झाले ते. ते याच्यावरती पाटबंधारे नाही का, मुळा डॅम बारागाव नांदूर तिथं होते. ते रिटायर झाले आता. 1,25,000 सबस्क्रायबर त्यांचे. कोणते दादा आहे तो? मला काहीच नाही कळू राहिलं. असं क्लिअर. बाकीच्याने पण पटपट कमेंट करा. माझा आवाज येतोय क्लिअर? कुणाला बोलायचं काय? लाईव्ह बंद करू आता. बोलत असेल तर 5 मिनिट लाईव्ह चालू ठेवते, नाहीतर मग लाईव्ह बंद करते. बोलायचं कुणाला?
तुमचा नंबर भेटेल ना पोटे? हा, भेटेल भेटेल, माझा नंबर आहे त्यांच्याकडं. Like done, thank you. मस्त आहे. संध्याकाळी त्यांचा माझा फोन होत असतो काय, नाहीतर मग व्हॉट्सअपला नाही वेळ भेटला फोन तर व्हॉट्सअपला बोलतो आम्ही. पण त्या त्यांच्या ह्याच्यात बिझी, मी माझ्या ह्याच्यात बिझी असते, पण बोलतो आम्ही. नाही आले. भरपूर आदर्श घेण्यासारख्या त्या. हो किरणदा, चालन, झोपा. ओके, झोप. नाईटला आहे का आता? भाऊसाहेब दादा, नाईटला आहे का तुम्ही ड्युटी? का ड्युटीवरती आहात सध्या? चला, मी दुपारी लाईव्ह घेईन 1 वाजता, तर नक्की या उद्या. चालेल. हो भाऊसाहेब दादा, नक्की चालन. 2 वाजता काय? 2 वाजता आहे का? अच्छा. शुभरात्री सर्वांना. भाऊसाहेब दादा, मला असं वाटलं तुम्ही लाईव्हमध्ये गेले, पण आहे अजून. तर शुभरात्री. 2 वाजता आहे, अच्छा का? बरं बरं. 2 वाजता एवढं उशिरा? करू सेंड नंबर. ठीक आहे. नाहीतर माझा पोटे पाहुण्याकडे पण भेटेल, काही अडचण नाही. 2 ते सकाळी 6 का? अच्छा.
चालन, लाईव्ह बंद करते, डोळे झोप येऊ राहिली. सर्वांना गुड नाईट. उद्या 2 वाजते, सॉरी, 1 वाजता लाईव्ह घेणार आहे, तर नक्की या सर्वांनी लाईव्ह वरती. तर गुड नाईट.